नमस्कार मंडळी, मी अनिल पवार आपणास आज घेऊन आलेलो आहे पारद या गावी. तर येथील शेतकरी सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय करून घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा.
संतोष पाखरे.
तर मंडळी, या ठिकाणी आजची तारीख आहे 18 ऑगस्ट. पावसामुळं फुलं लागत नाही अशी समस्या शेतकऱ्यांची मिरचीसोबत आहे आणि 18 एप्रिलची लागवड आहे या मिरचीची. बघू शकता आज रोजी कंडिशन कशी आहे. तर पारदला रोटचंच यांचं शेत आहे आणि ॲग्रीमॉस फवारल्यामुळे फुलांची संख्या बघा कशी लागलेली आहे. पूर्ण वरून फुलं चमकत आहे आणि माल सेटिंग लवकर होत आहे अशा पद्धतीनं. आणि आता तोडा तोडला यांनी. किती दिवस झाले दादा तोडा तोडून?
एक 4 दिवस झाले. आणि फवारणी करून समजा 3 दिवस झाले.
4 दिवस झाले फक्त. फवारणी करून 3 दिवस झाले. बघू शकता तुम्ही फुलांची संख्या कशी आहे. आज 18 ऑगस्ट आहे आणि हे पावसाळी वातावरण आहे. काल इकडं पारदला भरपूर पाऊस पडला आहे. रोजच पाऊस सुरू आहे या भागामध्ये, त्यामुळे शेतकरी परेशान आहे. आणि फट्ट्यामध्ये पाणी साचत होतं, तर यांनी या ठिकाणी ॲक्वाजेल टाकलेलं आहे फट्ट्यामध्ये, त्याचासुद्धा जबरदस्त त्यांना रिझल्ट आलेला आहे. बघू शकता संपूर्ण प्लॉट कशा पद्धतीनं पांढरा पांढरा फटक तुम्हाला चमकत आहे. तर म्हणायला हरकत नाही, VESTIGEचे जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.